नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. चला, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु harde sir. आपल्या आवडते युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र harde sir सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच्या जी काय बॉम्बे हायकोर्ट लिपिक भरती प्रक्रिया सुरू होते पंधरा डिसेंबरपासून, त्यातली अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे लिपिक पदाचा आपण काल व्हिडिओ टाकलेला, आज आपण शिपाई पदाचा व्हिडिओ टाकतोय. विद्यार्थी मित्रांनो, जे जे विद्यार्थी शिपाई पदाचा फॉर्म भरू इच्छित आहात किंवा ज्या ज्या विद्यार्थ्यांना शिपाई पदाचा फॉर्म भरायचा आहे त्यांनी हा व्हिडिओ अतिशय बारकाईने पाहणं गरजेचं आहे. कारण तुम्हाला बॉम्बे हायकोर्टचं सांगतो, आपण पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, बाकीचे इतर सरळ सेवा असतील, त्याच्यामध्ये जर आपण कोणताही फॉर्म भरला आणि फॉर्म चुकला किंवा काही प्रॉब्लेम झाला तर आपल्याला काही इश्यू होत नाही. त्या ठिकाणी तुमची साधी डेट चुकली, साधं साल चुकलं, साधे दहावीचे मार्क चुकले, बारावीचे मार्क जरी चुकले तरी तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये त्या ठिकाणी रिजेक्ट केलं जातं. अशा पद्धतीने बॉम्बे हायकोर्ट असतं मित्रांनो. तर बॉम्बे हायकोर्ट संदर्भातली सगळी संपूर्ण माहिती, परिपूर्ण माहिती आपण देणार आहे. आपले जे काही टेस्ट सिरीज सुरू होते मित्रांनो, खूप महत्वपूर्ण टेस्ट सिरीज असताना सर्व विद्यार्थ्यांनी त्या टेस्ट सिरीजला प्रवेश करायचा आहे. ती एक पाच दिवसामध्ये आपली टेस्ट सिरीज सुरू होते. त्यानंतर सर्वात महत्वाचा आपला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याच्यावरती तुम्हाला कोर्टाच्या इथून पुढल्या सगळ्या अपडेट मी देत जाणार आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सगळ्या माहिती रोजच्या रोज तुम्हाला मिळणार आहे. आता उद्या आपण सिलेबसवरती बोलणार आहे, काही लेक्चर पण तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून मी मोफत लेक्चर पण अवेलेबल करून देणार आहे. मित्रांनो, शिपाई हमाल फराश जाहिरात तर आलेली, पण जागा किती आहेत, फॉर्म कोणी भरायचा, फॉर्म भरताना काय अडचणी येऊ शकतात, किंवा फॉर्म कोण कोण भरू शकतं, किंवा फॉर्म भरण्यासाठी किंवा फॉर्म कोण भरू शकतं म्हणजे फॉर्म भरण्यासाठी जी कागदपत्र लागणार आहेत ती कागदपत्र कोणते असणार आहेत, या संपूर्ण संदर्भामधली सविस्तर माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि आपल्या आजच्या महत्वाच्या व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करतो. मित्रांनो, जवळजवळ जागेंचा जर विचार केला तर आठशे सत्याऐंशी म्हणजे आठशे एक्कावन्नचे खरं आठशे सत्याऐंशी जागा या ठिकाणी आलेल्या आहे. त्याला सातवी पाचशे आठ आहे मित्रांनो. एखादा म्हणत सर माझी दहावी झाली, माझी बारावी झाली, ठीक आहे, चालतं, काय अडचण नाही. मात्र ज्यांची नववीच झाली किंवा फक्त सातवी झाली त्यांच्यासाठी पण हा फॉर्म भरता येईल, मात्र त्याला अट वेगळी आहे. ती अट काय हे पाहणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, सिलेबस काय असणार आहे, कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न असणार आहे, सगळी माहिती या शिपाई पदाच्या आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमधून आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना विनंती असेल का आपल्याकडून इथून पुढे कोणतीही कोर्टाची भरती मिस होऊ नये यासाठी चॅनलला सर्वांनी लगेच सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला करू या ठिकाणी सुरुवात. किती जागांची जाहिरात आलेली आहे पहा मित्रांनो. उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय मुंबई तसेच नागपूर व औरंगाबाद खंडपीठाच्या आस्थापनेवरील शिपाई हमाल फराश या पदाकरता निवड यादी व प्रतीक्षा यादी दोन वर्षाकरता तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास पात्रतेचे निकष व आवश्यक अटी पूर्ण करणाऱ्या उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी बरेच विद्यार्थी असे असतात वयाची अट जास्त आहे, वय तुम्ही त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता, ओपन असेल तर अडतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. त्यामुळे या ठिकाणी भरपूर विद्यार्थी त्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असते फॉर्म भरण्यासाठी. त्यासाठी सर्वांना एक माझी विनंती असेल का व्हिडिओ व्यवस्थित पहा, समजून घ्या, आपल्या एकदम व्यवस्थित भाषेमध्ये समजून घ्या व्हिडिओ. मित्रांनो, जागेंचा जर विचार केला तर तुम्ही जागेंचा विचार केला तर तुम्ही पाहू शकता उच्च न्यायालयाला पाचशे सत्तर म्हणजेच पाचशे सत्तेचाळीस निवड यादी आहे आणि एकशे सदोतीस प्रतीक्षा यादी आहे. नागपूर खंडपीठाला एकशे दहा निवड यादी आहे आणि अठ्ठावीस प्रतीक्षा यादी आहे. औरंगाबाद खंडपीठ म्हणजे छत्रपती संभाजीनगर खंडपीठला आठ निवड यादी आहे आणि सॉरी एकशे चौऱ्याण्णव निवड यादी आहे आणि अठ्ठेचाळीस मित्रांनो या ठिकाणी काय आहे अठ्ठेचाळीस या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्ष यादी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांना एक कळकळीची विनंती करून सांगेल की नक्कीच पहा, तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी येणाऱ्या अडचणी खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप संभ्रम आहेत, ते मी एक लेक्चर तर घेईलच, मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून पण या सगळ्या संभ्रम तुमचे दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. उमेदवार कमीत कमी सातवी पास असावा. मित्रांनो, कमीत कमी सातवी पास म्हणजे तुम्ही बारावी पास असेल, ग्रॅज्युएशन असेल, लॉ असेल, वकील असेल, डॉक्टर असेल, काही असू द्या, पण कमीत कमी सातवी म्हणजे तुम्ही दहावी प्लस असले तरी चालेल. मित्रांनो, खुला प्रवर्ग अठरा ते अडतीस आणि मागास प्रवर्ग अठरा ते त्रेचाळीस वय असणार आहे मित्रांनो. आणि लक्ष द्या इकडं, आता सगळ्यात महत्वाचं जे आहे त्याची तिचे चारित्र्य आणि वर्तणूक चांगली असावी. मित्रांनो, तो डोमासाईल सर्टिफिकेट सर्वांक असणं गरजेचं आहे. डोमासाईल सर्टिफिकेट आपल्याला लागणार आहे, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. विद्यार्थी मित्रांनो, तो ती करार करण्यास सक्षम असावा वगैरे, ठीक आहे. हे जे आहे हे तुम्ही वाचून घ्यायचे, हे नॉर्मल आहे. याच्या काही गोष्टी ज्या महत्वाच्या काही गोष्टी आहेत विद्यार्थी मित्रांनो, इथून पाठीमागं बॉम्बे हायकोर्ट आपल्याला चारशे रुपये चलन घेत होतं, तीनशे रुपये चलन घेत होतं, काही दिवस शंभर रुपये पण चलन घेत होतं. यावेळेस बॉम्बे हायकोर्टनी आपलं एक हजार रुपये चलन घेतलेले, त्याच्यामुळे यावेळेस पेपर कदाचित ऑनलाईन होऊ शकतो का बॉम्बे हायकोर्ट नाही, कारण का जाहिरात तर ही बॉम्बे हायकोर्टने टाकलेली, ही जाहिरात टीसीएसच्या फॉर्मॅटमध्ये नाही, पूर्णपणे बॉम्बे हायकोर्टची जाहिरात आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, कदाचित बॉम्बे हायकोर्ट पण पेपर घेऊ शकतो. पूर्णपणे लँग्वेज काय असणार पेपरची सगळं आपण पुढे पाहणार आहे. नवीन विद्यार्थी जॉईन होत आहे त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं मित्रांनो. आणि हा अर्ज आपल्याला फक्त ऑनलाईन भरायचा आहे. याच्यापूर्वी काही असे अर्ज असायचे <clears throat> का ते आपल्याला पोस्टाने पाठवावं लागायचे, मात्र आता ते आपल्याला पोस्टाने पाठवायची गरज नाही, पूर्णपणे ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू कधी होणार मित्रांनो आपली? पंधरा डिसेंबर पासून आपली ऑनलाईन अर्ज प्रक्रिया या ठिकाणी सुरू होते, लक्षात ठेवा. कधीपासून? पंधरा डिसेंबर पासून, म्हणजे बारा तेरा चौदा पंधरा सोमवारपासून आपली अर्ज प्रक्रिया पूर्ण होते आणि पाच एक पर्यंत भरायचे, म्हणजे आपल्याकडे वीस दिवस दिलेले आहे. बाकी फोटो साईज वगैरे त्या संदर्भात स्पेशल व्हिडिओ बनेल मी डायरेक्ट प्रॉपरली. मात्र एक लक्षात ठेवा, नियुक्तीनंतर उमेदवारास नियुक्तीच्या दिनांकापासून पाच वर्षाची सेवा पूर्ण होईपर्यंत कोणत्याही ठिकाणी बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. काय विचारले? कोणत्याही ठिकाणी बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. म्हणजे तुम्हाला एकदा मुंबईला जॉईन झालात तुम्ही मुंबईला पाच वर्ष, पाच वर्षानंतरच तुमचा बदलीचा विचार केला जाईल, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक महत्वाची गोष्ट सांगायची राहून गेली की यांनी काय सांगितलंय, फॉर्म नाही, हे फॉर्म भरायच्या वेळेसच्या गडबडी सगळ्या, हे मी तुम्हाला ज्यावेळेस आपल्याला फॉर्म भरायचं त्यावेळेस परत सूचना टाकेल, त्या महत्वाच्या सूचनांचं लेक्चर आणि व्हिडिओ टाकेल. ओके, हा उमेदवाराने एकापेक्षा जास्त ऑनलाईन अर्ज सादर केल्यास त्याचा तिचा फक्त शेवटचा अर्ज व त्यासोबत भरलेले शुल्क विचारात घेतले जाईल. या आधी सादर केलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही. यामुळे उमेदवारांनी अर्ज भरतानाच काळजीपूर्वक भरा. एखादा म्हणून मी पुण्याला भरला, आपलं सॉरी मुंबईला पण भरतो, संभाजीनगरला भरतो, नागपूरला भरतो, तर तू शेवटी जर नागपूरचा भरला तर तुझा नागपूरचा अर्ज ग्राह्य राहील, शेवटी मुंबईला भरला तर मुंबईचा अर्ज ग्राह्य राहील. त्याच्यापेक्षा उद्योग करायचे नाही, एकच फॉर्म भरायचा, मोघम फॉर्म भरायचे नाही. हे बॉम्बे हायकोर्ट आहे, लक्षात ठेवा. हे एक बाकीच्या सरळ सेवा नाही. मग झाला कॅन्सल केला परत भरला, कॅन्सल केला परत भरला नाही. आणि एक हजार रुपये चलन आहे. फॉर्म परत कॅन्सल कर, परत भरायला परवडणार नाही, कारण का एक हजार रुपये चलन आहे. आणि दोन दोन तीन तीन घटकाला पण भरायला परवडणार नाही, कारण का एक हजार रुपये चलन या ठिकाणी आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो निवड प्रक्रियेचा टप्पा, हा टप्पा कोणीच सांगितलेला नाही. लेखी परीक्षा जी आहे मित्रांनो, याला तुम्हाला तीस मार्काचा पेपर होणार आहे. लेखी चाचणीसाठी प्रश्नपत्रिकेचे वस्तुनिष्ठ नानाविध निवडीचे प्रश्न असतील, याबद्दल कोणीही काही सांगितलं नाही, मी सर्व व्हिडिओ पाहिले मित्रांनो. या तीस बरेच जण मध्ये तीस प्रश्न जीकेचे असतील, जीकेचे नाही मित्रांनो, त्या तीस प्रश्नामध्ये तुम्हाला दोन चार प्रश्न कॉम्प्युटरचे असतील, सामान्यांचे असतील, गणिताचे असतील, बुद्धिमत्तेचे असतील, मराठीचे असतील आणि इव्हन इंग्लिशचे सुद्धा असतील, हे पण लक्षात ठेवा. इव्हन इंग्लिशचे सुद्धा ते प्रश्न असतील. म्हणजे असे पाच पाच सहा पंचे तीस असे सहा टप्प्यात तुमचे प्रश्न येतील. त्याच्यामध्ये किती वाढवायचे किती कमी व्हायचे ते पूर्ण अधिकार भरती प्रक्रिया अध्यक्ष म्हणजे त्यांनाच कोर्टाला. त्यानंतर शारीरिक क्षमता म्हणजे तुमची <clears throat> फिजिकल मेंटॅलिटी पाहिली जाणार आहे, त्याला दहा गुण असणार आहे आणि तुमची मुलाखत दहा गुणाची होणार आहे, असं टोटल पन्नास गुण असणार आहे. लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता या परीक्षेत बोलावण्यात येणार आहे. म्हणजे ते लेखी परीक्षेनंतर हे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. सगळ्यात महत्वाचं त्यांनी विचारले की ज्या उमेदवारांना मुलाखती करता बोलावण्यात येईल त्यांनी खालील कागदपत्रांच्या प्रमाणित केलेल्या छायांकित प्रती त्यांच्या मूळ प्रमाणपत्रासह पडताळणीसाठी मुलाखतीच्या वेळी सोबत आणाव्यात. ठीक आहे, याच्याबद्दल मी बोलत नाही, ही पुढची प्रोसेस आपली. हा आता मेन गोष्ट आहे की ज्याच्याकडे लक्ष द्यायचे तुम्हाला सर्वांना, ही मेन गोष्ट आहे का इथून पाठीमागं कोर्ट काय करत होतं, सातवी पाचचा निकाल मागत होतं, कंपल्सरी लागत होता. मात्र यावेळेस त्यांनी छान असं विश्लेषण त्या सूचनेमध्ये दिलेले. शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक सातवी, आठवी, नववी, दहावी, बारावी किंवा तत्सम डिप्लोमा कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्ड किंवा विद्यापीठातून प्राप्त केलेला इत्यादी. पुढे काय सांगितलं त्यांनी, नोंद, काही शाळांच्या बोर्डाच्या गुणपत्रिका टक्केवारी ऐवजी ग्रेडच्या स्वरूपात दिल्या जातात. या प्रकारात उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी विषयनिहाय मिळालेले गुण, एकूण गुण आणि टक्केवारी असलेले गुणपत्रक संबंधित शाळा बोर्डातून मिळवावे आणि ते गुण संबंधित रकान्यात दिलेल्या सूचनांनुसार भरावे. सदर गुणपत्रक उच्च न्यायालय प्रशासनाने वेळोवेळी मागवल्यास सादर करावे. अशा पद्धतीने त्यांनी सांगितले. पुढे काय सांगितले, शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र दहावी, बारावी किंवा तत्सम डिप्लोमा कोणत्याही मान्यता प्राप्त बोर्ड किंवा विद्यापीठातून प्राप्त केलेले असावे. लक्षात ठेवा, हे जे झालं कॉमन झालं. पण त्याच्यात अजून एक महत्वाची गोष्ट आहे तर जाहिरात प्रसिद्ध प्रसिद्धीनंतरची तारीख असलेले दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य संपन्नतेविषयीचे प्रमाणपत्र तर जे आपल्याला त्या ठिकाणी भरावं लागणार आहेत. का जे दोन व्यक्ती असे पाहिजेत का ज्यांनी आपल्याला चारित्र्य प्रमाणपत्र दिलं पाहिजे, का ज्यांचा सही शिक्कानिशी आपल्याला ते चारित्र्य प्रमाणपत्र त्या ठिकाणी लागणार आहे. सक्षम अधिकाऱ्यांनी प्रदान केलेला जातीचा दाखला असणार आहे, तो जातीचा दाखला तर ज्याच्या काही त्याच्या लागणार आहे. महाराष्ट्रात अधिवास करीत असल्याबाबतचा डोमासाईल सर्टिफिकेट पण असणार आहे. जातीचा दाखला नसेल, नॉन क्रिमिनल नसेल तर लक्षात ठेवा, फॉर्म ओपन मधून भरला तरी चालतो. कोर्टामध्ये कुठल्याही पद्धतीचं आरक्षण, मेल फिमेल रिझर्वेशन असली पद्धत नसते. डायरेक्टली ओपन, जिसमे दम ओ सिंगम, अशी गमत, ज्याच्यात क्वालिटी तोच फक्त कोर्टामध्ये उच्चारला जातो. मग महिलांना किती जागा आहे, पुरुषांना किती जागा आहे, असं काही कोर्टामध्ये नसतं. त्याच्यानंतर मित्रांनो एक विचार करता, एक महत्वाची सूचना मला तुम्हाला द्यायला नक्की आवडेल का उमेदवारास मराठी भाषा बोलता, वाचता आणि लिहिता येणे आवश्यक आहे. याचाच अर्थ आपला हा जो पूर्ण पेपर आहे, शिपाई पदाचा पूर्ण पेपर हा मराठी भाषेत होणार आहे. लिपिक पदाचा पूर्ण पेपर हा इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये होणार आहे. कारण का तो ऍक्च्युअली इंग्लिशमध्येच होतो लिपिक पदाचा, मात्र या वर्षीपासून तो मागच्या अठ्ठावीस दहा ऑगस्ट जी एक्झाम झाली त्यांनी काय केलेलं आहे त्यावेळेस काय केलं त्यांनी मराठीमध्ये पण तो पेपर दिलेला होता. परीक्षेचा प्रकार, परीक्षा स्थगित करणं, रद्द करणं, अंशतः बदल करणं याबाबत सर्व अधिकारी प्रशासन उच्च न्यायालय यांच्याकडे असणारे, साहजिकडे त्यांच्याकडे असतात ते. त्याच्यानंतर महत्वाची एक माहिती तुम्हाला देतोय, हा या ठिकाणी तुम्ही वाचू शकता. या ठिकाणी त्यांनी काय सांगितलं पहा, जाहिरातीचा अनुसरून प्राप्त झालेल्या अर्जाच्या संख्येनुसार व उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रता व त्यातील गुणवत्तेनुसार अल्पसूची म्हणजे शॉर्ट लिस्ट करण्याचे व त्यानुसार लेखी परीक्षेसाठी आणि किंवा निवड प्रक्रियेच्या कुठल्याही टप्प्यावर पात्र उमेदवारांची निवड करण्यासाठी गुणमर्यादा ठरवण्याचे सर्व अधिकार हे प्रशासन उच्च न्यायालय यांनी आपल्याकडे राखून ठेवलेले आहेत. शॉर्ट लिस्ट लावायची की नाही लावायची हा पूर्णपणे राईट बॉम्बे हायकोर्टकडे आहे. उद्या तुमच्या हजार रुपये चलन जर वायाला गेलं आणि तुम्ही म्हणले आमचं नाव का नाही आलं तर तुम्ही पुढे अपील करू शकत नाही. पूर्णपणे नोट मेन्शन केलेली. हजार रुपये आपल्याला आपल्या स्वतःच्या जिद्दी व मेहनती त्या ठिकाणी म्हणजे आपल्या याच्यावर रिस्कवरती ते भरायचे आहेत. उद्या जर त्यांनी शॉर्टलिस्ट लावली तर काय होऊ शकतं, पण मे बी एक हजार रुपये चलन आहे, शॉर्टलिस्ट लावणार नाही, सर्वांना संधी मिळेल. मात्र तुमचे जर डॉक्युमेंट भरताना किंवा कागदपत्र भरताना, फॉर्म भरताना जर काही अडचणी असतील किंवा काही जर त्रुटी त्रुटी सापडल्या तर तुमचं शॉर्टलिस्टमध्ये म्हणजे लिस्टमध्ये नाव येणार नाही. आता जी भरती झाली लिपिकची त्याला पण शॉर्टलिस्ट नव्हती, तरी पण दहा बारा हजार पोरं बाद झाले. का झाले? कागदपत्रात बाहेर निघलेले पोरं होते. आलं लक्षामध्ये? केवळ अर्ज दाखल केल्यावरून मुलाखतीला किंवा नेमणुकीचा हक्क, ठीक आहे, ते सगळ्या गोष्टी आता पाठ झाल्या तुमच्या. परीक्षेच्या वेळी उमेदवारांनी प्रवेशपत्र, प्रमाणपत्र ते सगळं त्यावेळेस सांगून स्वखर्चाने यायचं वगैरे वगैरे, ते त्यावेळेसची माहिती सगळी. हे मी परत हा व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित दोन तीन व्हिडिओ टाकणार शिपाईवरती. आता फक्त जाहिरातीबद्दल माहिती दिली आणि प्राथमिक माहिती दिली. आणि सगळ्यात महत्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा की पंधरा तारखेला आपले फॉर्म भरायला सुरुवात होते. फॉर्म भरायला सुरुवात झाला मी लगेच जाऊन येण्यासारखे फॉर्म भरू नका. जर फॉर्म चुकले भरताना तर तिथं परत नो ऑब्जेक्शन, एक हजार रुपये चलन वाया जाणार. फॉर्म एकदम व्यवस्थित, एकदम टकाटक क्लिअर सगळी माहिती पाहूनच करा. मी सगळी माहिती युट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फॉर्म कसा भरायचा काय वगैरे त्या संदर्भात सर्व माहिती मी त्या ठिकाणी देणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शिपाई पदासाठी महाराष्ट्रात एक नंबरची टेस्ट सिरीज आपण सुरू करतोय. तीस प्रश्न असतील, सगळ्या प्रश्नांचा समावेश असेल, मराठी भाषेत तीस प्रश्न असतील, असे एक्कावन्न पेपर आपण तुम्हाला देतोय. फक्त शंभर रुपयामध्ये आपण तुम्हाला पन्नास ते एक्कावन्न पेपर आपण त्या ठिकाणी देणार आहे. ती पण टेस्ट सिरीज लवकर सुरू करतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, ज्यांना ज्यांना टेस्ट सिरीज जॉईन करायची त्यांनी खालील नंबरवरती मला मेसेज करा. त्यानंतर अल्पसूचित पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा, शारीरिक सूचना, हे निवड यादी, प्रत्यक्ष यादी, हे सगळं पुढच्या पद्धतीचं आहे, ते मी तुम्हाला त्यावेळेस सांगणारच आहे, त्यात काही अडचण नाही. फक्त एक लक्षात ठेवा, उमेदवारांनी जर निवड समितीच्या सदस्यांना किंवा उच्च न्यायालयात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना भेटण्याचे किंवा त्यांच्यावर त्यांच्या निवड प्रक्रियेसंबंधी व्यक्तीशी अथवा इतर कोणाबाबत दबाव आणण्याचा प्रयत्न केला त्याला तिला निवड प्रक्रियेतून अपात्र ठरवणे. उद्योग करायचा नाही. माझ्या मामाचा मुलगा आणि माझी मावशी होती मग मी तिथे गेले, अजिबात चालणार नाही. लक्ष्मी नियुक्त उमेदवारास माननीय न्यायमूर्ती यांच्या निवासस्थानी तसेच न्यायालयीन इमारती सदर पदासाठी आवश्यक असणारे सर्व प्रकारची कामे करावी लागतील. आधीच क्लिअर केलेले, कोणतेही कामं तुम्हाला त्या ठिकाणी करावं लागणार आहेत, लक्षात ठेवा. आणि लक्षामध्ये आता सगळ्यात महत्वाची जी माहिती ती ही माहिती लक्षात ठेवा.
शिपाई हमाल फराश पदासाठी इयत्ता सातवी मधील गुण नमूद करणे अनिवार्य आहे, म्हणजे कंपल्सरी आहे. पण ऐकून घ्या, आतापर्यंत ते कंपल्सरी होतं, तुम्हाला दाखला पण देणं गरजेचं होतं. पण शिपाई पण पुढे त्यांनी शिपाई हमाल फराश पदासाठी जर उमेदवार इयत्ता सातवीची परीक्षा उत्तीर्ण असेल आणि त्याच्याकडे तिच्याकडे इयत्ता सातवीचे गुणपत्रक नसेल व त्याच्याकडे तिच्याकडे पुढील उच्च अर्हता प्राप्त असेल, उदाहरणार्थ आठवी असेल, नववी असेल, दहावी किंवा बारावी इत्यादी असेल, तर त्याने तिने ऑनलाईन अर्ज भरताना इयत्ता सातवीचे गुणपत्रक नाही असा पर्याय निवडून इयत्ता सातवीची माहिती जसे की educational qualification, school and year of passing, details of education qualification मध्ये नमूद करावी आणि अशा प्रकरणांमध्ये इयत्ता सातवीसाठी काल्पनिकरित्या एकूण शंभर पैकी पन्नास गुण प्राप्त म्हणजे पन्नास टक्के अशी नोंद होईल. अशा उमेदवारांनी त्यांची उच्च शैक्षणिक पात्रता देखील भरणे अनिवार्य आहे, अन्यथा त्याचा तिचा अर्ज संगणक प्रणालीद्वारे स्वीकृत केला जाणार नाही. सगळ्यात महत्वाचं आहे, आता इथं पस्तीस वर्षाचा जर पोरगा फॉर्म भरतोय तो आता सातवीला कधी होता, दोन हजार सहा पाचला पाच सहाला, मग त्याने परत जायचं का त्या शाळेमध्ये आणि सराला म्हणा सर सातवीचा निकाल द्या, कशाला शिपायचा फॉर्म भरायचा आहे. सर म्हणून तुला आता शिपायचा फॉर्म भरायचा का वीस वर्षांनी? हा, म्हणजे ह्या गोष्टी होतात, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. किंवा ते भेटणार पण नाही, तयारच करून घ्या, कोणाकडे तो शिल्लक नाही, आपल्याकडे पण राहिलेलं नाही. हा लक्षामध्ये दाखले कोणते सातवी आठवीचे कोण पाचवीचे कोणाकडे नाही ते दाखले, ज्यांच्या त्यांचं चांगले तर त्या ठिकाणी. आणि अलीकडच्या अलीकडच्या मुलांकडे असेल तर त्यांना ग्रेड आहे, टक्के नव्हते, तर तुम्ही पन्नास टक्के कंपल्सरी करायचे, पण दहावी बारावीचे तुम्हाला त्या ठिकाणी कंपल्सरी टाकायचं आहे. ही एक सगळ्यात महत्वाची गोष्ट होती. आणि जर उमेदवार उमेदवार आता सातवीच्या पुढील उच्च अर्हता नसेल व त्याच्याकडे तिच्याकडे आता सातवीचे गुणपत्रक नसेल तर त्याचा तिचा अर्ज संगणक प्रणालीद्वारे स्वीकृत केला जाणार नाही. म्हणजेच लक्षात घ्या, तुम्हाला सातवीचं प्रमाणपत्र कंपल्सरी लागणारच आहे. कोणाला? ज्याची आठवी झालेली, ज्याची नववी झालेली, दहावी पण झालेली नाही, दहावी सुद्धा झालेली नाही, अशा विद्यार्थ्यासाठी. म्हणजे एखादा मधीच शाळा सोडून गेला असेल तो पण शिपायाचा फॉर्म या ठिकाणी भरू शकतो. ऑनलाईन अर्ज हा शक्यतो वेब ब्राउझरच्या माध्यमातूनच संगणकावर भरता येणार आहे. एक हजार रुपये चलन असल्यामुळे तुम्हाला शक्यतो तुमची बाकीची गोष्टी टाळल्या जातील, म्हणजेच शॉर्टलिस्ट वगैरे काय लागणार नाही, हे पण याच्यातून वाटतंय. ऑनलाईन अर्ज करताना उमेदवारांनी फक्त एकाच आस्थापनेची निवड करावी. सगळ्यात महत्वाचे, एकाच आस्थापनेची निवड करायची तुम्हाला. मुख्यालय मुंबई किंवा नागपूर खंडपीठ किंवा औरंगाबाद खंडपीठ, तिन्हीपैकी एकाच. म्हणजे तुम्हाला शिपायाला फॉर्म भरायचा ना, तुम्ही फक्त औरंगाबादला भरू शकता तेवढ्या जागांसाठी, किंवा मुंबईला भरू शकता तेवढ्या जागांसाठी, किंवा पुण्याला भरू नागपूरला भरू शकता, फक्त तेवढ्याच जागांसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्हाला क्लर्कचा फॉर्म भरायचा ना, तुम्ही औरंगाबादला भरू शकता किंवा नागपूरला भरू शकता किंवा फक्त पुणे मुंबईला भरू शकता. तिन्ही ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. म्हणजे जागा जरी लिपिकच्या किंवा शिपायाच्या आठशे पन्नास आठशे सत्याऐंशी असतील तरी सगळ्या जागांसाठी तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. तुम्ही फक्त औरंगाबादच्या तीनशे जागेला फॉर्म भरू शकता किंवा नागपूरच्या दीडशे दोनशे काही तिला फॉर्म भरू शकता किंवा मुंबईच्या पाचशे जागेला फॉर्म भरू शकता. सगळीकडे फॉर्म भरू शकत नाही.
एकच घटकाला फॉर्म भरू शकता. बरेच विद्यार्थी म्हणतात सर मला औरंगाबाद क्लर्क आणि औरंगाबाद शिपाई जमेल, काहीच अडचण नाही. मुंबई शिपाई मुंबई क्लर्क जमेल, काहीच अडचण नाही. मुंबई क्लर्क औरंगाबाद शिपाई जमेल, काहीच अडचण नाही. औरंगाबाद शिपाई मुंबई पुणे आपलं नागपूर क्लर्क जमेल, काहीच अडचण नाही. नागपूर क्लर्क आणि नागपूर शिपाई सुद्धा जमेल, फक्त नागपूर शिपाई आणि मुंबई शिपाई असं जमणार नाही. नागपूर क्लर्क मुंबई क्लर्क असं पण जमणार नाही. लक्षामध्ये, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर तुमचे ईमेल I D वगैरे असेल, ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील ते हे करायचे. सातवी स्टँडर्ड एस एस सी आणि एच एस सी किंवा तत्सम डिप्लोमा, म्हणजे तुम्हाला हायेस्ट दहावी बारावी पर्यंत डॉक्युमेंट्स असतील तर तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. बरेच विद्यार्थी मोठी ग्रे पोस्ट, आता इथं फॉर्म शिपायाला फॉर्म भरणार कोणी माहिती का? M B A, M S C, M M Com, M A, पार पार पीएचडी पर्यंतचे पोरं त्या शिपायाला फॉर्म भरणार. आणि तुम्ही काय करता, तुम्हाला वाटतं मला इंटरव्ह्यूला फायदा होईल, या होईल त्या होईल, म्हणून सगळे मोठे हायेस्ट एज्युकेशन टाकते. मान्य टाका, पण टाकत असताना तुम्ही काय करता, दहावी बारावीचे बरोबर टाकता, सातवीचे बरोबर टाकता आणि ग्रॅज्युएशनचे चुकवता. ग्रॅज्युएशनचे चुकवले म्हणून तुम्ही रिजेक्ट होता, पण ते ग्रॅज्युएशनची गरज नव्हती टाकायची. म्हणजे उद्योग जास्त करण्यात मजा नसते, आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे हे करा. त्यानंतर दहावीपेक्षा शैक्षणिक असणारे त्यांनी स्कूल या रकान्यामध्ये शाळेचे नाव लिहावे. शैक्षणिक माहिती भरताना जे उमेदवार इयत्ता दहावीपेक्षा कमी शिकलेले आहेत आणि लक्षामध्ये, त्यांना स्कूल, बोर्ड किंवा युनिव्हर्सिटी या रकान्यामध्ये तुम्हाला शाळेचं नाव लिहायला लागणार आहे. कारण का तुम्हाला नववी पर्यंत कुठलंच बोर्ड नाही, मग त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट तुमच्या शाळेचं नाव निवडायचं आहे. उमेदवाराच्या ज्या भाषेचं ज्ञान आहे ती भाषा त्यांनी सिलेक्ट करायची आहे, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने मित्रांनो हे महत्वाचं होतं. आता हे बाकीचं काय नाही, बाकीचं मी तुम्हाला निवांत हे जे आहे ना बाळांनो, हे चारि चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र याच्या सर्वांनी प्रिंट करून ठेवायचे आहे. हे जे चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र याचे प्रिंट करून ठेवायचे आहे. आपल्या दोन व्यक्ती, का जे दोन व्यक्ती तुम्हाला चांगले ओळखतात त्या दोन व्यक्तींचे ते प्रमाणपत्र घ्यायचे. परत तुमचे सगळे पुढे गेलो प्रॉब्लेम होतात त्या व्यक्तींचं प्रमाणपत्र घ्यायचे आणि तेच अपलोड करावं लागणार आहे आपल्याला त्या ठिकाणी. तेच व्यक्ती फायनलला पण तुम्हाला तेच प्रमाणपत्र असणार आहे. त्याच्यामुळे हे प्रमाणपत्र एकदम बारकाईने भरा, जपून भरा. कोणाचं भरायचं, प्रमाणपत्र देणाऱ्याची सही, नाव, व्यवसाय, पत्ता असावा. निदान त्याचा शिक्का नसेल तर निदान सही तरी असावा. म्हणजे तुम्ही तुमच्या प्रतिष्ठित ब्लड रिलेशन मधला सोडून बाकी कोणते, म्हणजे तुमचं आता मी हारदे, तर मग हारदे व्यक्ती सोडून बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीचं मी चारित्र्य प्रमाणपत्रासाठी मी त्याचं नाव घोषित करू शकतो, नाव मी सजेस्ट करू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही ते नाव हे करायचे, चारित्र्य प्रमाणपत्र वगैरे सगळं. ओके, तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ सर्वांना नक्कीच आवडला असेल, परिपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि याच्यातल्या अजून फॉर्म संदर्भातल्या बाकीच्या सगळ्या माहिती मी तुम्हाला देणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलवरती कंटिन्यू पाहत राहा. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की सर्वात महत्त्वाचं म्हणजे दादा लोक हे जे जाहिरात आहे ती मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगेन. अजून याच्यातल्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला मला क्लिअर करायच्या, ते मी पुढच्या व्हिडिओत करेन, कारण पुढे व्हिडिओ मोठा होऊ राहिला आपला. ठीक आहे मित्रांनो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि माझा नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं जा, तिथं आपला व्हॉट्सअप ग्रुप व्हॉट्सअप ग्रुपला मेसेज करा तिथं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या नंबरवरती आपल्याला इथून पुढच्या सगळ्या माहिती असेल, अपडेट असेल टेस्ट सिरीज बद्दल ते भेटेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे का टेलिग्रामची लिंक आहे, तो टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा, कारण का त्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून आपण तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सगळी संपूर्ण माहिती देत जाणार इथून पुढे सुद्धा. आणि इथून पुढे ज्या लिपिक पदाची भरती प्रक्रिया दोन हजार सव्वीस पूर्ण वर्षभर चालणार आहे, त्या पूर्ण वर्षभर या प्रक्रियेमध्ये चालण्यासाठी सगळी माहिती अपडेट मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनल आणि हा यूट्यूब चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे मित्रांनो, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला भेटेल. धन्यवाद मित्रांनो. नक्कीच माहिती आवडली असेल तर चॅनलला एकदा लाईक करून घ्या मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून घ्या. सर्वांचं मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी आता थांबतो. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये उच्च न्यायालय, बॉम्बे हायकोर्ट लिपिक आणि शिपाई पदाच्या. तोपर्यंत मी तुमची सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. पहा मित्रांनो, आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्यासाठी एक अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक, हे केवळ साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे मित्रांनो. विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर, पस्तीस हजार, चाळीस हजार व पंचेचाळीस हजार जम्बो. यानंतर पुस्तकाची आता नवीन सुधारित आवृत्ती आता स्पर्धा परीक्षा क्षेत्रात क्यू आर कोडसह स्मार्ट बुक स्वरूपामध्ये उपलब्ध झाले मित्रांनो. नवीन पूर्णतः सुधारित लेटेस्ट चौदावी आवृत्ती मित्रांनो दोन हजार पंचवीसची पन्नास हजार प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण लेटेस्ट सगळे क्वेश्चन पेपर पाठीमागच्या भरती झालेल्या भाग एक सामान्य व मराठी आणि भाग दोन गणित व बुद्धिमत्ता हे दोन्ही पुस्तक या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो. नवीन टॉपिकने ऑडिओ बुक फॅसिलिटी समावेश the smart book, the next generation smart book, one stop solution असणारं अतिशय महत्त्वाचं दोन हजार चार ते दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या पाचशे पस्तीस प्लस प्रश्नपत्रिकांचं विषय न्याय सूक्ष्म घटक न्याय वर्गीकृत स्मार्ट स्पष्टीकरणाचं सखोल असं विश्लेषण असणारं, सोबतच आगामी संपूर्ण दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षभरातील डेली चालू घडामोडी अपडेटेड्स व डेली सराव प्रश्नसंच स्मार्ट क्यू आर कोड तंत्रज्ञान मार्फत चक्क मोफत आहे मित्रांनो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं फाईव्ह स्टार ते वन स्टार रेटिंग देऊन त्यांच्या महत्वानुसार स्मार्ट वर्गीकरण केलेलं मागील वीस वर्षातील प्रश्नांचं टॉपिक वाईज विश्लेषण असणारं मार्केटमधील एकमेव पुस्तक म्हणजेच फुल्ली अपडेटेड एडिशन असणारं सिद्धेश्वर हाडबे सर, मार्गदर्शक सिद्धेश्वर हाडबे सर यांचं भारती प्रकाशनचे पुस्तक आहे. पन्नास हजार जम्बो, कुठल्याही बुक स्टॉलला जाऊन तुम्ही फक्त पन्नास हजार म्हणा, तुम्हाला लगेच त्या ठिकाणी पुस्तक उपलब्ध होईल मित्रांनो. आणि या जम्बोचं वैशिष्ट्य मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो की या जम्बोमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पन्नास हजार jumbo smart book combo pack offer मित्रांनो, भाग एक व भाग दोन एकत्रित वितरण आहे मित्रांनो. मित्रांनो भाग एकची एम आर पी सहाशे सत्तर, भाग दोनची एम आर पी पाचशे नव्वद, मात्र जरी ती बाराशे साठ असेल तर तुम्हाला अकराशे नव्वदला भेटणार. परत यामध्ये ज्यावेळेस तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलकडे जाशाल त्यावेळेस बुक स्टॉलमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला अतिशय माफक दरामध्ये अजून पण डिस्काउंट मोठ्या प्रमाणात तुम्हाला बुक स्टॉलला भेटणार आहे. हे सगळे पुस्तकं तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जाऊन हे पुस्तकं खरेदी करू शकता. कॉम्बो ऑफरमध्ये पुस्तक चालू मित्रांनो. हा भाग दोन देखील तुम्ही पाहू शकता मित्रांनो. भाग दोन गणित आणि बुद्धिमत्तेचा अतिशय दर्जेदार असे पुस्तक असणारे भारतीय प्रकाशन पुणे. मग हे पुस्तक घ्यायला पुण्याला जायचं का नाही, आपल्या जवळच्या बुक स्टॉल पैसे जा आणि फक्त भारती प्रकाशनचा जम्बो म्हणा, पन्नास हजार जम्बो का लगेच पुस्तक निघालं. मार्केटमध्ये असणारे एकमेव पन्नास हजार जम्बो आहे मित्रांनो. अतिशय फुल्ली अपडेटेड एडिशन असणारा हा जम्बो आहे. सर्वांनी नक्की खरेदी करा आणि आपलं पोलीस होण्याचं स्वप्न मित्रांनो या पुस्तकामधून पूर्ण करा. अतिशय दर्जेदार असं पुस्तक, भारती प्रकाशन पुणे.